नमस्कार शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ बनवायचा मुद्दा असा की बऱ्याच शेतकऱ्यांना मोठा प्रश्न पडलेला आहे की राज्यामध्ये यावर्षीच म्हणजे 2025ला पाऊस हा कसा पडेल किंवा 2025ला दुष्काळ पडणार का, असा मोठा प्रश्न शेतकऱ्यांच्या मनामध्ये देखील उत्पन्न झालेला आहे. पण मात्र हवामान तज्ज्ञ पंजाब डख साहेबांनी व्हिडिओच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी खूप आनंदाची अशी नवीन बातमी दिलेली आहे की राज्यामध्ये 2025ला कसा पाऊस पडेल व याचे काय संकेत आहे अशी माहिती त्यांनी व्हिडिओच्या माध्यमातून दिलेली असून यावर्षी राज्यात पेरण्या कधी होतील अशी देखील माहिती त्यांनी सांगितलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही माहिती जाणून घेण्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. शेतकरी मित्रांनो, हवामान तज्ज्ञ पंजाब डख साहेबांनी अशी माहिती दिलेली आहे की ज्या वेळेस गुढीपाडवा असतो, गुढीपाडव्याच्या वेळेस गुढीच्या वरून ढगाळ वातावरण निर्माण झालेलं असतं किंवा गुढी मांडल्यानंतर समजा ढगाळ वातावरण निर्माण झालेलं असतं, अशा वेळेस राज्यामध्ये जोरदार पाऊस होत असतो अशी माहिती हवामान तज्ज्ञ पंजाब डख साहेबांनी व्हिडिओच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दिलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, यावर्षी तर तुम्ही लाईव्ह पाहू शकता की गुढीपाडवा झाल्यानंतर म्हणजे लगातार जवळपास 8 दिवस ढगाळ वातावरण असणार आहे. त्यामुळे यावर्षी राज्यात जोरदार असा पाऊस असणार आहे. जसा की 2024ला पाऊस झाला होता तसाच 2025ला देखील पाऊस होणार आहे अशी माहिती हवामान तज्ज्ञ पंजाब डख साहेबांनी व्हिडिओच्या माध्यमातून दिलेली आहे. व यावर्षीच म्हणजेच 2025ला राज्यामधील पेरण्या जूनच्या शेवटच्या आठवड्यामध्ये होईल अशी माहिती देखील त्यांनी अंदाज व्यक्त करत असताना दिलेली आहे. व शेतकरी मित्रांनो, एप्रिल महिन्यामध्ये 1 एप्रिल ते 7 एप्रिल राज्यात जोरदार पाऊस होणार असल्याची माहिती देखील त्यांनी दिलेली आहे. धन्यवाद.